सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, मी आता रायगड जत तालुक्यातील कोंढाणे येथे आहे आणि कोंढाणे येथे आपल्यासोबत आजी आहेत, क्षीरसागर आजी. त्यांचं नाव आहे सुमन दत्तात्रय क्षीरसागर. त्यांचे 83 वर्ष काल पूर्ण झाले आणि आता त्या 84 वयाच्या ह्याच्यामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांचा कसा प्रवास झालेला आहे त्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचा 83 वर्षाचा प्रवास कशा पद्धतीत झालेला आहे. आई, काय सांगाल नेमकं, 83 वर्ष तुम्हाला पूर्ण झाले आणि 84 वर्ष सुरू झालं.
ना.
हा 84 83 वर्ष पूर्ण झालं तुमचं. आता 84 वयामध्ये तुम्ही पदार्पण केलेलं आहे. मग 83 वर्षाचा हा प्रवास आपला कसा झाला, कुठून सुरू झाला, कशा पद्धतीत आत्तापर्यंत झाला, काय सांगाल नेमकं? तुमचं नाव सगळं नाव काय?
नाव माझं नाव सुमन दत्तात्रय क्षीरसागर.
हां.
मी कोंढाणे येथे राहते. लग्नाचं
माहेरी तुमचं माहेर कुठलं?
हां. माझं माहेर पुणं, माझं सासर इथे कर्जत कोंढावणं. माझं 1955मध्ये लग्न झालं.
आणि मग तुम्ही इकडे आलात.
इकडे आले.
मग इकडे आल्यानंतर मिस्टरांबरोबर तुमचा प्रवास कसा सुरू झाला, काय सांगाल नेमकं?
तर माझे मिस्टर मुंबईला मिलमध्ये कामाला होते आणि मी गावाला राहायची केव्हा मुंबईला पण जायची. काय.
तुमचं लग्न व्हायच्या आधी तुमच्या मिस्टरांनी लग्न करायच्या वेळेस शिक्षणाची वगैरे अट टाकली होती का?
बिलकुल नाही.
तुमचं शिक्षण कितवी झालेलं आहे, काय सांगाल?
माझं शिक्षण सातवी झालेलं आहे, पुण्यामध्ये कन्याशाळा.
मग त्यावेळेला शिक्षण हे सातवी म्हणजे खूपच हे होतं. सातवी म्हणजे कुठली सातवी शिकलेली तुम्ही? निमकी पावकी वगैरे काय प्रकार येत होते का तेव्हा?
हो, निमकी पावकी होती, मोडी होतं आणि आमच्या सातवीला आम्हाला इंग्लिश पण शिकवायला सुरुवात केली होती.
लग्न झाल्यानंतर मग मिस्टर आणि तुम्ही इकडे राहिलात आणि मग इकडनं मग मिस्टर तुमचे सर्व्हिसला होते.
हो, सर्व्हिसला होते.
मग सर्व्हिसला तुम्ही तिकडं राहायचे की इकडं राहायचे?
सीझनच्या टायमाला म्हणजे इथे कामं असली की इकडे यायची आणि कधीमधी मग मुंबईला जायची.
आणि मग नंतर मिस्टर सोबत असताना तुम्ही हा व्यवसाय जो सुरू केला, दुकान वगैरे म्हणा किंवा अनेक काही व्यवसाय केले, काय परिस्थिती होती नेमकी त्यावेळेला? त्यावेळेला बिकट परिस्थिती होती बऱ्याच लोकांची, म्हणजे पूर्ण जगाची होती. कसा प्रवास तुमचा तो झाला आहे, कसा मग काय सांगाल नेमकं कशा पद्धतीत सुरू केलं तुम्ही ते?
आता त्यावेळेस माझे मिस्टर मुंबईला का मिलमध्ये होते, तर संप झाल्यानंतर ते गावाला आले. गावाला आले पण पूर्वी ते कोलम वगैरे जे भात लावायचं तेव्हा रोग पडायचा त्याच्यावर. आणि तेव्हाच म्हणजे माझी आमचीच नाही पण सगळ्यांची परिस्थिती तेव्हा खाण्यापिण्याची बिकट होत होती काय. आणि इथे खेडोपाडी रोजगार नाही. आता एक घरातला मनुष्य एक काम करणार, त्याला चार माणसं घरातली पोसायला लागत होती काय. तर म्हणजे खाण्यापासून माणसांची इथं परिस्थिती एकदमच हे होती, पण त्यापेक्षा आमची जरा बरी होती.
मग तुम्ही व्यवसाय हा सुरू कधी केला?
मग व्यवसाय सुरू केला, ते घरी काम सुटल्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर घरामध्ये खायला धान्य वगैरे भरपूर होतं, पण त्याला मीठ मिरचीला पैसा लागतो. मग काहीतरी आपण करायला पाहिजे म्हणून हळूहळू मी आपलं हे दुकान चालू केलं किराणाचं.
किराणाचं.
आता किराणाचं दुकान चालू करायचं म्हणजे त्याला कपाट पाहिजे, काही दुसरं भांडवल पाहिजे, पण एवढं आमच्याजवळ नव्हतं. म्हणून तात्पुरतं आम्ही थोडंसं भात विकून घरामध्ये सामान भरलं आणि जे घरातच डबे ठेवायचे ते मी बाहेर ओटीवर मांडले आणि त्याच्यातून मी गिऱ्हाईकांना द्यायला लागले.
म्हणजे पूर्वी असे मांडण्या, कपाट वगैरे, रॅक वगैरे नव्हते.
काही नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं.
हां, म्हणजे तेलाचा डबा, रॉकेलचा डबा येतो तो आपला चौकोनी, त्याच्यात तुम्ही ठेवायची आणि मग त्याच्यावर असं खडूनी लिहिलं जायचं.
हां हां हां. नाही, इथं फळी अशी मांडलेली, इकडे विटा ठेवला, इकडे विटा, याच्या फळीवर डबे मांडायचे काय द्यायचे.
अच्छा. हां हां. आणि गिऱ्हाईक आलं की द्यायचं.
आणि त्यावेळेस राखेलचा डबा 5 रुपयाला मिळत होता.
16 लिटरचा.
हो.
अच्छा. आणि मग लग्न तुमचं झालं त्यावेळेला लग्नाला तुमच्या किती खर्च आला, काय सांगाल नेमकं?
माझ्या लग्नात खर्च म्हणजे आता माझं लग्न आम्ही इथं आलो, आता इथं सासरच्या माणसांनी त्यांची किती जेवणा खाणं, पण तरी मला वाटतं की 200-250 300 रुपयात लग्न पार पडलं असेल.
त्यावेळेला?
हो, त्यावेळेस.
मग आता ते 300 रुपयात लग्न होऊ शकतं का, काय सांगाल नेमकं?
आता अहो, नाश्त्याला गेलं तर 300 रुपये जातात हॉटेलमध्ये गेल्यानंतर. पण अगदी आत्ता हल्ली लग्न म्हटलं तर गरिबीत गरीब करायचं तरी 4-5 लाखाच्या पुढं खर्च येतो.
सर्वसामान्य माणूस, गरीबातला गरीब माणूस करू शकतो.
गरीब एवढा खर्च येतो.
तुम्हाला मुलं किती आहेत नेमकी?
मला 6 मुलं आहेत.
6 मुलं. सुना?
6 सुना.
6 सुना. मग ते तुमच्यासोबतच राहतात का नोकरी व्यवसायासाठी बाहेर राहतात?
नाही, पहिले सगळे इथं कुटुंब एक होतं, पण मागून धंद्या व्यवसायासाठी सगळे आपले बाजूबाजूला गेले.
मग आता त्याच्यामध्ये नातवंड किती आहेत तुम्हाला?
सांगता येईल काय?
<laughs> आता 5 नाती आहेत आणि 6 जण ते 6 नातवंड आहेत.
हां हां, टोटल 14 आहेत असं म्हणायचं तुम्हाला.
हो हो.
त्यानंतर जे तुम्ही जे किराणा सुरू केलं, किराणा सुरू करत असताना तुमचं त्यावेळेला भागत नव्हतं, कुटुंब मोठं होतं, 6 मुलं, मुलांची लग्न वगैरे सगळ्या गोष्टी आल्या. मग तुम्ही बचत गटाकडे प्रवास कसा केला, काय सांगाल नेमकं?
बचत गटाकडे प्रवास केला तर इथे बांधिलकी संस्था म्हणून एक मुंबईवरनं डोंबिवलीवरनं बाई येत होत्या, शिक्षिका होत्या. त्यांनी आपल्या इकडे महिलांसाठी काहीतरी उद्योग करावा, जागा घेतली विकत आणि त्या इथं यायच्या. येऊन गावागावी अशी भेट देऊन सगळ्यांना माहिती पुरवून की मुली आहेत तुमच्या शाळेत जातात, त्यांना काहीतरी हस्तकला, शिवणकाम वगैरे काय काही विणकाम, भरतकाम यायला पाहिजे महिलांना, की तुम्ही घरगुती काहीतरी व्यवसाय करा, तुम्हाला 2 पैसे मिळतील, असं त्या येऊन सांगायला लागल्या. मग त्यांनी मला पण सांगितलं आणि त्यांच्या तेव्हा मी सुरुवात आपली की बघा करूया. मग ते एक वेळ त्यांनी हळदी कुंकू केलं. हळदी कुंकू केलं तर मी आपलं त्यांना भेट म्हणून काहीतरी वस्तू दिली, तर मला ह्या काहीतरी सांगतील. पण त्या तिकडं घरी त्या त्यांचे बचत गट करून 10 बायकांचा त्या तिथं व्यवसाय चालू ठेवला होता त्यांनी. तर त्या मिरची वगैरे इकडे माझ्या गिरणीवर दळायला पाठवायच्या, पण मागून त्यांना हे बायका मिळेनात. मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही कराल का, म्हणजे तुम्ही खरेदी करायची, तुम्ही दळायची, तुम्ही पॅकिंग करायचं आणि मला द्यायचं. म्हटलं करीन. अशा प्रकारे माझा तो व्यवसाय, मग तुम्ही अमुक करा, तुम्ही तमुक करा, असा माझा तो व्यवसाय वाढता वाढता भरपूर वाढला. आणि त्यांच्या ह्यानीच मग ते अनवासी वनवासी कल्याण आश्रमाच्या मार्फत आदिवासी त्यांच्यामध्ये आम्ही स्टॉल लावायला जायचे. काय ठाण्याला, डोंबिवलीला, व्हीटीला, पुण्याला.
मग असं करता करता तुम्ही पुढे चालत राहिल्या, म्हणजे तुम्हाला ते मागण्या झाल्या.
हो हो हो, चालत राहील. हां.
मग ते जे तुम्ही कुरडया म्हणा किंवा पापड म्हणा, हा प्रकार कशा करत होत्या घरी, काय सांगा?
मग त्यांनी मला सांगितलं की आता इथं पण माझा 10 बायकांचा गट केला की या बायका घेऊन तुम्ही करा. पण ते बायकांना तेवढं जमतच नव्हतं, यायला वेळ मिळत नव्हता आणि त्या करायला तेवढं म्हणजे त्यातलं त्यांना महत्त्व कळत नव्हतं. पण मी माझं मीच स्वतः करायची. इथं गव्हाच्या कुरड्या करायची, तांदळाच्या करायची, पापड करायचे, 2-4 प्रकारचे पापड करायचे, ते माझं मीच करायला लागले.
आणि मग ते तिकडनं गाड्या येऊन मग तुम्ही त्यांना सप्लाय करायचं.
आणि नाही नाही नाही, मी इथं नेऊन तिथं गोंदवड्यामध्ये पोचती करायची आणि कधी कधी ऑर्डर आली तर आम्हाला डोंबिवलीला नेऊन द्यायला लागायचं.
हां, अच्छा.
हां.
मग त्यावेळेला तर बसेस वगैरे तर नव्हत्या ना, का होत्या त्यावेळेला?
नाही, बसेस होत्या, आता मागून बसेस चालू झाल्या, पूर्वी नव्हत्या.
हां, पूर्वी नव्हत्या.
हां. पण तरी मला वाटतं 10-12 वर्ष झाले असतील आता या बसेस वगैरे चालू झालेल्या.
मग टेलरिंग काम वगैरे पण करायचे तुम्ही?
हो, काय आता एक कसं आहे, मला आपली थोडी थोडी आवड होती. मग मी सुरुवातीला आपली सुईद्वारेने काय कोणाचे ब्लाऊज वगैरे चोळ्या जुन्या पद्धतीचं ते सगळं काय तसं शिवून द्यायची.
हं, हं, हं.
मागून माझ्या भावाने मला मशीन आणून दिली.
हं.
मी कुठे क्लास केलेला नाही आहे, पण आपलं ब्लाऊज, कोणाचा फ्रॉक, कुठं जबडं टोपडं, कुठं काय असे मी शिवत होते.
हं.
चोळ्या ठाकर कातरण्यांच्या.
हं, हं. आदिवासी समाजाचे.
हां हां हां.
मग तुम्ही कास्ट म्हणाला तर सोनार, बरोबर आहे.
हो हो.
मग सोनार बोलल्यानंतर मूळची तुम्ही बोललं तर पेढी असते तुमची.
हां हां.
मग पेढीचा व्यवसाय बाजूला ठेवला, मग टेलर हा निवडला कसा काय व्यवसाय तुम्ही?
नाही, आता तसं म्हटलं तर प्रत्येकाची आवड वेगळी. प्रत्येकाची आता माझे सासरे सोनारकाम करत होते, पण प्रत्येकाची आवड. आणि मग त्यांनी आपलं मुलांनी भलते दुसरेच व्यवहार, टेलर कामाचं बघितलं, कोणी कशाचं बघितलं, काय असं झालं.
मग बऱ्यापैकी आता सुना, लेकी, नाता वगैरे या तुमच्या टेलरिंग काम करतात असं म्हणायला हरकत नाही.
हो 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 हो. आता माझ्या 2-3 मुलं तर टेलरच काम करतात. त्यांच्या घरात त्यांच्या बायका त्यांना मदत करतात. काय
अच्छा. पूर्वी तुम्ही खर्चिक बाब कमी होती. तुम्ही आता सांगितलं की लग्न त्यावेळेला माझं 300 रुपयाच्या आसपास झालं, बरोबर आहे. त्यावेळेला खर्चाला पैसे पण नसायचे आणि काटकसर करायची.
नव्हते.
म्हणजे तुम्ही हे सगळ्या एवढा खडतर प्रवास करून कसं एवढ्या मुलांना तुम्ही जन्म दिला, सुना झाल्या, नातवंड झाली.
हो.
मग आता नातवंड म्हणा किंवा सुना म्हणा किंवा मुलं म्हणा, जी खर्चिक बाब आहे आता सध्याला जे खर्च करतात ते आवडतं का तुम्हाला? त्याबद्दल काय सांगाल नेमकं?
काय काय टायमाला जिथं खर्च करायचा आहे तिथं करतात, तो मला पटतो. पण अनाठाई केला तर मग मला नाही पटत. पण काय बोलता येत नाही ना, ते करतात. काय हल्ली हौस आहे ना.
एवढ्या वर्षी तुम्हाला मिस्टरांनी तुमच्या साथ दिली, मिस्टर एकत्र राहिले आणि मिस्टर आता जाऊन साधारण किती वर्ष झाली?
3 वर्ष होतील आता.
3 वर्ष झाली. मग मिस्टर गेल्यानंतर जे मिस्टरांनी प्रेम दिलं होतं ते आता तुमची मुलं म्हणा किंवा सुना म्हणा किंवा भाऊ म्हणा हे तुम्हाला देतात का?
आता हे बघा, मिस्टर आणि मुलं आणि सुना फरक आहे का नाही?
फरक आहे ना.
हां, मग तसंच समजायचं.
हा, पण सांभाळतात असं म्हणायला हरकत नाही.
<chuckles> हा, सांभाळतात, त्याच्याबद्दल वांधं नाही, सांभाळतात.
हां, म्हणजे असं परकं समजत नाही तुम्हाला.
पर नाही मला तसं कशाचं ते गेल्यानंतर मला कशाचीच उणीव नाही आहे. नाही औषधाची, नाही खाण्यापिण्याची, नाही कशाची. काय
काल तुमचा जो 83 वाढदिवस जो झाला तो अप्रतिम झाला. मीही तिथे होतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्धी मिळाली. असा वाढदिवस पहिल्यांदाच साजरा केला का, काय सांगाल तुम्ही नेमकं?
हो, पहिल्यांदाच साजरा झालेला आहे. काय आणि हे सगळं काय माझ्या नातवांचं, मुलांचं काय कसा काय त्यांनी विचार केला, काय केलं काय.
म्हणजे तुम्हाला सरप्राईज दिलं त्यांनी की आजीला काहीतरी वेगळं आपण हे दाखवूया म्हणून.
हो सो अचानक. हो हो हो.
बरं, आता पुढचा प्रवास तुमचा कसा असणार आहे, काय सांगाल नेमकं थोडंसं?
मुलांच्या सोबत म्हणा, सुनांच्या सोबत म्हणा किंवा नातवंडांमध्ये कसं असणार आहे?
आता
मुलांनी जर तुम्हाला सांगितलं की शहरात चला तर तुम्ही जाण्याची इच्छा होईल का?
नाही, मी जाणार नाही, मी जाणार नाही, मी इथेच राहणार आहे.
हां. अच्छा.
हां, मी जाणार नाही, मी इथेच राहणार आहे. पण मला ते बघतात सगळे. काय मला
आता तुमची शेती वगैरे आहे का?
आहे ना थोडीफार.
मग शेतीकडे तुम्ही लक्ष देता का एवढं वय झालं तरी?
नाही, आता मला जाता येत नाही, चालता येत नाही.
हां.
मी आता काही बघत नाही. ज्याची शेती आहे तो करतो, पण मी आता त्याच्यात लक्षच घालत नाही.
अच्छा. म्हणजे विभागणी केली प्रत्येकाला असं म्हणायचं तुम्हाला.
हो हो, प्रत्येकाची हो हो सांभाळतो.
अच्छा, म्हणजे ज्याचा तो सांभाळ. ओके.
आता पूर्वी जाऊन मी स्वतः करत होते काम, पण आता मला बघायलासुद्धा जायला जमत नाही.
पूर्वी कसं होतं, पूर्वी वेगळं होतं, म्हणजे नवरा नवरी असल्यानंतर बाबा तुमचं कसं पूर्वी म्हाताऱ्या माणसांचं कसं असायचं, पदर डोक्यावर असायचा, पदर खाली पडत नव्हता. आत्ताच्या सुना तशा वागत नाहीत. मग तुम्हाला स्वभाव पटतो का तो, काय सांगाल नेमकं?
नाही, आता चालू परिस्थिती जसं हे बदलेल तसं बदलायला पाहिजे. काय वेळेनुसारच बदलायला पाहिजे.
वेळेनुसार.
आता पूर्वी आमच्या टायमाला गावातून चप्पल घालून फिरायची हे नव्हती.
हो.
हां, डोक्याचा पदर पडलेला नाही पाहिजे. मोठी माणसं घरामध्ये सासू सासरे असतील तर ओटीवर बसायचं नाही त्यांच्यासमोर.
पूर्वी ते जात्यावरती दळणं म्हणा किंवा त्या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत.
हो, ते दळलेलं आहे, केलेले आहे दळलेलं.
आता तुमच्या सुना किंवा लेकी वगैरे करतात का, काय सांगाल नेमकं?
नाही करत, नाही करत नाही.
मग त्यावेळेला तर डॉक्टर्स वगैरे नव्हते, बरोबर आहे?
हो
म्हणजे काही असलं तरी आयुर्वेदिक औषध आपल्या इथे तयार करायचं. आणि महत्त्वाचा असा विषय की त्यावेळेला तुम्ही मेहनत करायची, त्यामुळे आजार जास्त नव्हता. मग आता आजार भरपूर वाढलेत, मग डॉक्टरांचा फायदा होतो याला काय म्हणाल नेमकं?
हो, बरोबर आहे. काम नाही. नाही, आता म्हणजे कसे आहे, त्यांचे बायकांचे व्यायाम कमी झाले. बायकांचे व्यायाम कमी झाले, व्यायाम मिळत नाही.
शरीराला व्यायाम मिळत नाही. हां.
आता चुलीवर स्वयंपाक करायचा, चार वेळा लाकडं आण, अमकं कर तमकं कर, त्या चुलीपुढे बसून करायला पाहिजे. आता उभ्याने फुकायचं, धूर होतो आहे.
फुकणीने फुकून धुराने डोळ्यातून पाणी येते.
हां हां हां. आता उभ्याने करायचं, झटपट कुकरची शिट्टी झाली की भात डाळ शिजला.
हां
काय आता त्रास नाही आहे. तेव्हा आम्हाला सकाळी एवढ्या भाकरी थापायला लागायच्या, कामाला माणसं घेतली तर एवढ्या पातेल्यात भात घालायला लागायचा, तेवढं उचलायचं, तेवढं करायचं. काय तेवढं आता ह्यांना त्रास नाही आहे.
हां हां. अच्छा.
हं.
मग तेव्हा तुम्ही किती लोकांच्या भाकरी करायच्या, काय आहे का असं तसं मला काय?
आता तेव्हा कुटुंबाला माझी ही सहा मुलं, आम्ही दोघंजणं, परत माझे दुसरे सासऱ्यांचे भाऊ होते, काय असे 10-12 माणसं आम्ही कुटुंबाला असायचं. एवढ्यांचं जेवण करायचं, शिवाय कामाला घेतलेली माणसं. तेव्हा हे कापणीच्या लावणीच्या टायमाला कातकरी घेतली तर त्यांना 2 भाकरी तर हे द्यायला लागतातच. काय मग ती तशी एवढी चवडला थापायला लागायची.
मग किती वाजता उठायचे तेव्हा तुम्ही, काय सांगाल?
सकाळी लवकर उठायचं, कोंबडा हरवला की उठायचं. तेव्हा घड्याळ नव्हतं मग आमच्याकडे.
अच्छा, मग हां, 3:30-4ला कोंबडा आरवायचा आणि मग तिथनं मग डायरेक्ट चुली पुढंच.
हां, चुलीपुढेच.
मग किती वाजेपर्यंत असायच्या चुली पुढे?
ते आता 9ला 9:30ला शेतावर भाकरी गेल्या पाहिजेत. काय ते झाले की दुपारचं जेवण लावायचं आणि दुपारचं जेवण उरकायचं, आमटी भात करायचा आणि परत शेतावर जायचं. मग जेवायचा टाईम झाला की इथं एक गाडी जात होती पॅसेंजर 1:30 वाजता, तीच गाडी गेली की जेवण न्यायला यायचं आणि मग ते टोपलीत भरायचं आणि घेऊन जायचं.
मग आता तुमच्या सुना तेवढ्या भाकरी करू शकतील का? काय सांगाल नेमकं?
<laughs> आता ते
अजून काय तुम्ही वेगळं सांगाल थोडंसं? आता पुढचं कसा प्रवास, आता तुमचा एवढा प्रवास चांगला झाला आहे, छान झाला आहे, अप्रतिम झाला आहे. तुमची फॅमिली मोठी आहे, जॉईंट फॅमिली. मी कालपासून पाहतोय नातवंड वगैरे सगळी मुलं वगैरे, सुना, लेकी, तुमच्या भाच्या वगैरे, म्हणजे त्यांनी काल भावूक झाल्या त्या आणि खरोखर त्यांनी त्यांचं अंतःकरणामधलं जे प्रेम होतं ते तुमच्यापर्यंत पोचवलेलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता पुढचा कसा तुमचा साधारण थोडा प्रवास असणार आहे किंवा आता काय खुर्चीमध्ये बसूनच आदेश करणार आहात, काय नेमकं सांगाल?
हो, आता मला तर कामधंदा काय नाही आहे. मला काय तर मुलं सगळं आयतं आणून देतात, नाश्ता आणून देतात, चहा आणून देतात, जेवण आणून देतात. फक्त एक कसं मी माझ्या शरीराला हालचाल करायला पाहिजे. एक जागावर बसले तर जास्त माझा त्रास होईल, म्हणून मी हे दुकान उघडं ठेवलेलं आहे. आलं गिऱ्हाईक तर द्यायचं, आपल्या इथं बसायचं, खाटेवर जाऊन झोपायचं. एवढं काम हे सध्या माझं चालू आहे.
म्हणजे अजूनही तुम्ही दुकान सांभाळताय?
हा, दुपार संपवते कशा करता, माझ्या शरीराकरता व्यायाम झाला पाहिजे, कारण मी बाहेर फिरू शकत नाही आता.
शरीराला व्यायाम झाला पाहिजे. अजूनपर्यंत काय दवाखाना वगैरे झाला का तुमचा, का नाही झाला
हो, भरपूर दवाखाना चालू आहे. आता त्यातून मला काय झालं आहे की मला दुसरा आजार नाही, डायबिटीज, ब्लड प्रेशर असलं काही नाही आहे, पण मला दमा उपटलेला आहे, तर त्याच्या मला त्रास होतो, दुसरं काही नाही मला.
असं? अच्छा. आता तुम्ही जी मुलं आहेत, तुमची सुना आहेत, नातवंड आहेत, यांना तुमच्या वतीने कशा पद्धतीत आशीर्वाद द्याल, काय सांगाल नेमकं याच्यावर?
आशीर्वाद द्यावा त्यांनी. कसं आहे की प्रपंच आहे हा एकटा नवऱ्याचा नाही आहे, बायकोचा पण आहे. दोघा नवरा बायकोंनी संसारामध्ये कष्ट करायला पाहिजेत, काय तर तो गाडा पुढे जातो. दोन्ही चाकं बरोबर चालली पाहिजेत. काय
चाकं बरोबर चालली की संसार बरोबर चालतो.
हो हो, गाडीची तर गाडी बरोबर जाते, नाही तर ती चाकरी सोडूनच चालते.
अच्छा, हां, बरोबर.
काय तर ते प्रपंचात आणि अशा चांगल्या प्रकारे त्यांनी सुखासमाधानाने संसार करावा.
ही तुमची इच्छा आहे.
हो,
अच्छा, म्हणजे तुम्ही त्या तुमच्या डोळ्यासमोर त्यांनी जसं आम्ही वावरलेलो आहे त्या पद्धतीत राहू आणि एकत्र मिळून जॉईंट फॅमिली राहू.
आम्ही वावरलं तसं त्यांनी. हां हां हां.
अजून काय बोलणार आहात तुम्ही?
काय नाही, काय नाही, झालं मग काय <laughs> नाही नाही, काय नाही, व्यवस्थित.
झालं एवढंच? अजून काय असेल तर थोडंसं. नाही ना?
तर ह्या होत्या आपल्यासोबत क्षीरसागर आजी आणि त्यांनी त्यांच्या 83 वर्षाचा कसा प्रवास झाला, कशा पद्धतीत कुठून कुठपर्यंत आल्या त्या, कशा भाकरी केल्या, कसे लोकांना खायला घातलं, किती लोकांना सांभाळलं, अजूनही एवढं वय झालं तरी त्या शरीराची निगा राखण्यासाठी स्वतःचं शरीर चांगलं राहावं म्हणून अजूनही ते दुकानात काम करत आहेत. कोणी गिऱ्हाईक आलं तरी दुकानात त्या धावत पळत जाऊन त्याला काही वस्तू असेल ते दिले तर दोन्ही हात दोन्ही पाय चालतात, व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन राहते. अजूनही त्यांचं शरीर आपल्या डोळ्यांनी पाहिलं आपण तर चांगलं आहे, आवाजही कडक आहे आणि त्यांचा आवाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण भारतामध्ये दिसणारच आहेत. तर त्यांना दीर्घ आयुष्य लागो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी संपादक बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.